नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचशा जणांना संजय गांधी निराधार योजनाचे जे काही अनुदानाची रक्कम असते, जसे की त्यांच्याकडे 1500 रुपये सध्या रक्कम जमा होत आहे खात्यामध्ये, तर ही रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बऱ्याचशा जणांचा एक प्रश्न असतो किंवा त्यांना एक मोठा प्रश्न पडलेला आहे की 4-4 महिन्याचे पैसे अजून जमा झाले नाही आहे. आता नेमके कोणते 4 महिन्याचे? काही जणांचं म्हणणं आहे की डिसेंबरपासून पैसे जमा नाही झाले, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे म्हणून 4 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत. तर नेमकं हे पैसे कधी जमा होणार आहे, काय होणार आहे, याबद्दलचं आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ काय करा, व्हिडिओ पूर्णपणे बघा, व्हिडिओमध्ये कुठेही स्किप नका करू, कारण की जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही नेमकं कशा पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामं करावे लागणार आहेत. ती महत्त्वाची कामं जर तुम्ही केलेले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाही. पण जर तुम्ही ते कामं केलेले असतील आणि जर ते व्यवस्थित रित्या झालेले असतील तर तुमच्या खात्यामध्ये मात्र पैसे लवकरात लवकर जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल. मित्रांनो, आता बघा, बरं तुम्हाला माहीत असेल की आता जसं की ही आपली योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना, तसेच अजून एक योजना आहे ladki bahin yojana. आता ladki bahin yojana आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना या दोघी योजनेमध्ये एक साम्य आहे. साम्य काय आहे की या योजनेमध्ये तो दोघा योजनांमध्ये तुम्हाला जे रक्कम आहे ती रक्कम मिळते 1500 रुपये, म्हणजे यामध्येही 1500 रुपये मिळतात, यामध्येही 1500 रुपये मिळतात. पण यामध्ये जर हे साम्य असले तरी यामध्ये एक अजून गोष्ट आहे जिच्यावर लक्ष देण्यासारखं आहे, ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेमध्ये काही मुलं म्हणजेच की जसं महिला लागतात, पण महिला नसून काही पुरुषांनी पण अर्ज करून टाकले होते, त्याला म्हणतो आपण बाद अर्ज. तर ते बाद अर्जसुद्धा अशा ठिकाणी झालेले होते, तर तसं व्हायला नको. राहिलं दुसरं प्रश्न की लाडक्या बहीण योजनेची जी काही रक्कम आहे ती सध्या सरकार एकदम जोरावर आहे आणि त्याची रक्कम लवकरात लवकर सरकार जमा करत आहे. पण याचा अर्थ असा नाही होत आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही जी काही योजना आहे ह्याची रकमेचा पैसा काढावा व तो या योजनेत टाकावा, असं शक्यतो करायला नको त्यांनी. म्हणूनच मित्रांनो, सध्या काय होतं आहे की तुम्हालासुद्धा माहीत असेल की बऱ्याचशा जणांना पैसे येतात, पण काही जणांचे पैसे आज येत आहे, काहींना उद्या येतात, काहींना परवा येतात. म्हणजे ही जी काही वेळ लागतो, जो काही हा कालावधी लागतो, हा कालावधी तुमचा एकंदरीत असा नाही आहे की तो 2-4 दिवसात होतो, त्याला बराच वेळ लागतो. तर बराच वेळ का लागतो की इकडेही पैसे देण्याचे आहे सरकारला, सरकारला पैसे तिकडेही देण्याचे आहे, सरकारला पैसे तिकडेही देण्याचे आहे. मग याच्याने होतं काय की याच्याने सरकारच्या तिजोरीवरती जो काही भार असतो तो वाढत चालला आहे. लाडक्या बहीण योजनेचेही पैसे द्या, त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजने ह्याचेही पैसे द्या. सरकारला कुठे ना कुठेतरी असं हे होत आहे की जास्तीत जास्त खर्च त्यांचा होत आहे.
पण मग ह्याचं सरकारनेच नियंत्रण केलं पाहिजे की कशा पद्धतीने याच्यावर त्यांनी सोल्युशन एक काढायला हवं आणि लवकरात लवकर सर्वांचे पैसे त्यांनी द्यायला हवेत. तर तसंच संजय गांधी निराधार अनुदान योजना आतापर्यंत याची रक्कम कशी जमा होत आहे, महिन्याच्या सुरुवातीला किंवा महिन्याच्या शेवटीला. आणि आता तुम्ही बघसाल तर महिन्याच्या शेवटच्या जवळपास आपण आलेलो आहे, म्हणजे आता येत्या काही दिवसांमध्येच आपल्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास हरकत नाही आहे. म्हणजे की येत्या 2 ते 3 दिवसात, म्हणजे तुम्ही जर बघसाल तर हे 30-31च्या आतल्या आत तुमच्या खात्यांमध्ये ही सगळी रक्कम जमा व्हायला हरकत नाही. आणि हरकत म्हणजे ज्यांचे खाते आता कोणाच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल तर हे महत्त्वाचं आहे. तर आता ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ज्यांची बँक व्यवस्थित लिंक आहे. बँके लिंक असून जर त्याच्यामध्ये DBT चालू नसेल तर ते होणार नाही. DBT bank link असणे तुमचे खूप महत्त्वाचे आहे. DBTs म्हणजे काय असतं की डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असंही त्याला म्हणतात. ते पैसे थेट तुमच्या बँक खात्यात येतात. राहिला प्रश्न ते 1500 रुपये जे आहे ते 2100 रुपये होणार की नाही, हा तर दूरचा प्रश्न आहे, अजून याच्याबद्दल सध्या काहीही सांगण्यात आलेलं नाही आहे. तसंच लाडक्या बहिणींसाठी पण सेमच आहे की त्यांनाही अजून याच्याबद्दल दुसरं काहीही अंमलबजावणी किंवा काहीही असं नवीन निर्णय आलेला नाही आहे की ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ह्या जी रक्कम आहे ती वाढवणार किंवा वाढवून मिळणार आहे, असं कोणताही GR सध्या आलेला नाही आहे. पण मित्रांनो, 2100 रुपये कधी करणार सरकार याबद्दल निश्चित अजून सांगितलेलं नाही आहे. हां, पण ते लाडक्या बहीण योजनेसाठी सांगितलेलं आहे की त्यांची रक्कम वाढवणार आहे, पण वाढवणार कधी हे सांगितलं नाही आहे. त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा जणांचे आता जे अर्ज आहे तेही कमी करण्याचं शासनाने जे आहे ते निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींमधनं बऱ्याचशा लाडक्या बहीण अशा आहे की ज्यांचे डुप्लिकेट अर्ज झालेले आहे, डबल अर्ज झालेले आहे किंवा काही पुरुष नावांनी अर्ज केलेले आहेत, ते तसे सर्व पद्धतीचे जे अर्ज आहेत जे त्याच्यामध्ये बसतसुद्धा नाही आहेत स्कीममध्ये, ते सगळ्यांचे अर्ज सध्या बंद करण्याचे किंवा आपण जे म्हणतो की ते रद्द करण्याचा निर्णय किंवा रद्द करण्याचे कामं जे आहे ते सध्या शासनाचे चालू आहे. ज्यांचे पण चुकीचे आहे त्यांच्या अर्जाची गोष्ट चालू आहे इथं. ज्यांची व्यवस्थित आहे त्यांचे तर काही प्रश्नच नाही आहे. आता राहिला संजय गांधीमध्ये आणि लाडक्या बहिणीमधले अजून एक निर्णय आहे, तो म्हणजे की जर तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे किंवा याचा फायदा घेत आहे तुम्ही, आणि जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा पण जर फायदा घेणार असाल तर तुम्हाला ते शक्य नाही. तुम्हाला एक तर कोणत्याही एकच गोष्टीचा लाभ घेता येईल. एक तर तुम्ही संजय गांधीचा जर तुम्ही फायदा घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर मग जर तुम्ही असा विचार करसाल की मी संजय गांधी निराधार योजनेचे पण पैसे घेणार, त्याच्यानंतर मी लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा पैसे घेणार, तर ते शक्य नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला असे पैसे ते देणारच नाही.
कारण की त्यांनी शासनाने स्वतः सांगितलं आहे की जर तुम्ही कुठल्या पण दोघे, एक तर तुम्ही ठरवून घ्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाहिजे किंवा मग संजय गांधी निराधार योजनेचे पैसे पाहिजे, या दोघांपैकी कोणत्याही एका योजनेचे पैसे तुम्हाला मिळतील. जर तुम्ही दोघी योजना करसाल तर दोघी योजनाचे पैसे नाही मिळणार, तुमचा अर्ज रद्द होऊन जाईल. म्हणून बरेचसे जे असे जण आहेत की ज्यांनी दोघीकडे अर्ज केला आहे त्यांचे पैसे रोखून धरण्यात आलेले आहेत किंवा त्यांना ते पैसे पाठवले जाणार नाही आहेत जोपर्यंत कोणताही एकच अर्ज त्यांना दिसत नाही तोपर्यंत. जर तुमचे दोन अर्ज झाले असतील तर तुम्ही कोणताही एकच अर्ज ठेवा जो कामाचा आहे व दुसरा अर्ज तुम्ही स्वतः रद्द करू शकतात. बऱ्याचशा जणांनी स्वतःचा एक जो अर्ज आहे तो रद्द केलेला आहे आणि एकच अर्ज ठेवला आहे जेणेकरून एका अर्जाचे पैसे मिळतात. आता पैसे मिळणार किती आहे तर पैसे तुम्हाला 4 महिन्याचे एकसाथ सुद्धा मिळू शकतात जर तुमचे सर्व कामं व्यवस्थित झालेले आहे तर. बँक लिंक आहे, DBT link आहे, सर्व काही व्यवस्थित जर असेल तर तुम्हाला 4 महिन्याचे पैसे एकसाथ म्हणजेच की 6,000 रुपये अनुदान रक्कम अनुदानाची जमा होऊ शकतात. तर 6,000 रुपयेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होऊ शकते आणि येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होऊ शकते. तर तुम्ही तुमचे अकाउंटही बघू शकता. सर्व ठिकाणी एकसाथ जमा होत नाही, काही जिल्ह्यांमध्ये काही दिवसात जमा होते, काही जिल्ह्यांमध्ये काही तारखेनंतर जमा होते. असे हळूहळू ती रक्कम जमा होत असते आणि मग सर्वांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होण्यास सुरुवात होते. तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे किंवा नाही किंवा किती रक्कम जमा झाली आहे हे तुम्ही कमेंटच्या मार्फत कळवू शकता, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल की त्यांच्या खात्यात किती रक्कम जमा झाली व कधीपर्यंत ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे हे सुद्धा त्यांना जाणून घेण्यास सोपं होत जाईल. तर तुमच्या खात्यात किती रक्कम जमा झाली आणि कितपर्यंत जमा झालेली आहे हे तुम्ही तुमचं कुठून व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकतात. आणि आमचं चॅनल India news update याला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ लाईकसुद्धा करसाल.